तर याची साधारणतः उंची 9 ते 10 फुटापर्यंत उंची वाढते. कणसांची जर उंची पाहिली आपण तर 2.5 ते 3 फुटापर्यंत कणसाची उंची वाढते. त्याचं उत्पन्न जर पाहिलं आपण एकरी तर 35 ते 40 क्विंटल पर्यंत त्याचं उत्पन्न निघतं. त्याकडनं 400 ग्रॅम बियाणं घेतलं होतं आणि 400 ग्रॅम मध्येच 400 ग्रॅम पेरलं, त्याला त्याचं उत्पन्न 4 क्विंटल झालं. माझं नाव सतीश रामचंद्र सकुंडे, मुक्काम पोस्ट सोमेश्वर नगर, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आज आपण या ठिकाणी कृषी प्रदर्शन माळेगाव बारामती या ठिकाणी मी बाजरीचा प्लॉट घेतलेला आहे. जो समोर माझ्या पाठीमागे जो बाजरीचा प्लॉट दिसतोय ते तुर्की वाणाचं बियाणं आहे, गावरान जातीचं बियाणं आहे, खायला अतिशय चविष्ट आहे. त्या बाजरीचं बियाणाची जर माहिती सांगायची म्हणलं तर ह्याची साधारणतः उंची 9 ते 10 फुटापर्यंत उंची वाढते. कणसांची जर उंची पाहिली आपण तर 2.5 ते 3 फुटापर्यंत कणसाची उंची वाढते. त्याचं उत्पन्न जर पाहिलं आपण एकरी तर 35 ते 40 क्विंटल पर्यंत त्याचं उत्पन्न निघतं. खायला अतिशय चविष्ट आहे. त्यात जर आपण पाहिलं प्रोटीनचं जर प्रमाण पाहिलं तर 11.58 आहे. फायबरचं जर प्रमाण पाहिलं तर 6.15 आहे. लोहाचं प्रमाण 8.1 आहे. कॅल्शियम 2.8 आहे. सुपूरचं प्रमाण आहे 3.87 आहे. ऊर्जा आहे 345. याप्रमाणे त्या बाजरीमध्ये प्रोटीन आहेत. मी शेतकऱ्यांना अजून आव्हान करू शकतो, आज या बारामतीमध्ये कृषी प्रदर्शनामध्ये अनेक लोक त्यांनी बाजरीची माहिती घेऊन जात आहेत. निश्चित लोकांचा अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे. येणाऱ्या हंगामामध्ये, उन्हाळ्या हंगामामध्ये या बियाणं आपण त्या ठिकाणी बाजरी पेरू शकता. अधिक मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की हे बाजरीचं बियाणं शेतकऱ्यांना 4 पैसे मिळवून देणारं उत्पन्न निघणार आहे. त्याचबरोबर हे क्रांती घडण्यासारखं हे बियाणं आहे.
याची लागवड केल्यानंतर उत्पादन म्हणजे
हे आपण लागवडीचा विचार तर जून जुलैमध्ये आपण लागवड करू शकता. त्याचबरोबर फेब्रुवारी मार्च मध्ये लागू शकता. ह्याची जर कालावधी साधारणतः 9 दिवसामध्ये हे काला पूर्ण होतो.
आणि ते म्हणजे
पाण्याचा जर पाहिलं, जूनला जर केलं पाऊस पडला तर कदाचित पाणी यावं लागत, परंतु 3-4 पाण्यावर ते 3-4 पाण्याची आवश्यकता आहे.
कमी पाण्यात पण येऊ शकतो.
कमी पाण्यात हे उत्पन्न निघणारं वाण आहे. सर्व शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की शेजारी एक सुभाष पवन माझा संबंधित गावकरी शेतकरी आहे, त्यांनी माझ्याकडनं 400 ग्रॅम बियाणं घेतलं होतं आणि 400 ग्रॅम मध्येच 400 ग्रॅम पेरलं, त्याला त्याचं उत्पन्न 4 क्विंटल झालं. म्हणजे एका ग्रॅमला 100 ग्रॅमला 100 किलो त्या ठिकाणी उत्पन्न त्या बाजरीचं निघतं.
बऱ्याच शेतकऱ्यांचा असा समज असतो की बाजरीतून जास्त उत्पन्न निघत नाही, मग त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगता?
मी शेतकऱ्यांना आवर्जून सांगू शकतो की आपण जे नेहमी बाजरी जी करतो त्याला साधारणतः 14-15 क्विंटलचं ॲव्हरेज निघतं, पण तुर्की हे गावरान बियाणं आहे, ह्याचं ॲव्हरेज साधारणतः 35 ते 40 क्विंटल ॲव्हरेज निघतं.
आणि तुर्की बियाणांचा तुम्ही तुमच्या शेतीत कधीपासून वापर करताय?
मी हे तुर्की जातीचं बियाणं आता जून जुलैमध्ये केलं, ह्याचं मी बियाणं उपलब्ध तुर्की या देशातून बियाणं उपलब्ध केलेलं होतं.
तुम्हाला हे बियाणं म्हणजे तुम्ही
हे मी माझं जे बियाणं आहे ते बियाणं माझा मुलगा पुण्यात मॉडर्न कॉलेजला शिकत असतो, त्याचा मित्र तुर्कीला असतो. ते तुर्कीला असल्यामुळे त्या मित्राने माझ्या मुलाला फोन केला किंवा असं असं उत्पन्न तुर्की जातीचं बियाणं आहे, त्याचं ॲव्हरेज जर पाहिलं तर 35-40 क्विंटल निघतंय, म्हणून त्या ठिकाणी त्या मित्राने आम्हाला बियाणं उपलब्ध करून दिलं.
तुम्ही कोणत्या कंपनी थ्रू न आणता, तुम्ही डायरेक्ट तुर्कीमधून बियाणं?
मी कुठल्याही कंपनी थ्रू न आणता मी एखाद्या तिथल्या शेतकऱ्याकडनं बियाणं उपलब्ध करून घेतलेलं आहे.
याचा तुम्हाला निश्चितच फायदा.
याचा निश्चित मला त्याचा फायदा झालेला आहे. आपण जर समोर पाहत असाल तिथं समोर कणसही लावले आहेत, निश्चित 2.5-3 फुटाचा कणीस आहे. Okay, thank you. असं शेतकऱ्यासाठी नाही.
हा हा.
साहेब, माझा मोबाईल नंबर टाका, बियाणं मिळण्यास ठिकाणी टाका,
हो, चालेल.